मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे आंबोलीला. आंबोलीला म्हणजे माझ्या मुलाला सोडायला आलो होतो इथे आंबोली. पण वातावरण मित्रांनो असं आहे ना भारी. मागे बघा एकदम फॉग. आणि वातावरण असं असतं ना लगेच चेंज होतं, 2 मिनिटात चेंज होतं. म्हणजे आता जर पाऊस लागतोय तर लगेच पाऊस 2 मिनिटात गायब, लगेच धुकं येतं. पाऊस आला का धुकं गायब, असं क्लिअर होतं. एकदम वातावरण एवढं भारी आहे ना खरंच, म्हणजे एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं इकडे. असं ढग पण जवळजवळ वाटतं सगळं. बघा धुकं बघा, पाहू शकता किती धुकं, गंधार धुकं झालं बघा. म्हणजे पुढचं काही दिसतच नाही आपल्याला, एवढं वातावरण भारी झालं एकदम, एक नंबर. तर जर इकडे पिकनिकला आता जास्त करून पिकनिकलाच येतात इकडे, कारण हा पिकनिक स्पॉट आंबोली म्हणजे कसं जास्त पावसाचं जे ठिकाण आहे, म्हणजे पाऊस जास्त पडतो इकडे. आणि घनदाट जंगल आहे, घाट वगैरे मोठा आहे, बघण्यासारखं भरपूर आहे, कारण लोक फिरायला भरपूर येतात तिकडे. तर यायचं असेल तर नक्की या इकडे आंबोलीला व्हिजिट द्या एकदा. तर चला पाहूया काही दृश्य निसर्गाची. मित्रांनो इकडे पहा किती जोरदार पाऊस आहे बघा. पाऊस आला का धुकं येतो, पाऊस आला का धुकं जातो. किती भारी धुकं झालं बघा, एकदम मस्त वातावरण झालं. तर आता माझा आत्ता प्रवास असणार आहे आंबोली टू वैभववाडी. तर आता मी बसची वाट बघतोय, भरपूर झालं बस येत नाही. तोपर्यंत आपण निसर्गाचा आस्वाद घेऊया, कारण परत असं वातावरण कसं बघायला भेटणार मुश्किल आहे असं, कारण खूप मजा येते इकडे असं वातावरण असताना एक नंबर मजा वाटते. चला पाहूया बस येईपर्यंत आपण काही दृश्य घेऊया.
बाबा बाबा, ट्राफिक काय आहे?
वरती
धबधबेवाले
धबधब्यावर
किती लाईन लागली रोडवर पार्किंग करतात ना हे.
हे ट्राफिक जाम करतात. हो, येतात येतात.
आंबोली धबधब्याची गर्दी आहे सगळी ना. अरे बाबा, ट्राफिक आहे. गाड्या मग अशा रोडवर पार्क करतात ना. हो, नाही दिसत काय. हे बघा काय लाईन लागले बघा.
बघा शॅम्पूचा उपयोग करतात बघा. शॅम्पू लावतो ना काका? शॅम्पू ना? बघितली होती रील ST मास्टरचीच. शॅम्पू लावल्याने एकदम हे फॉग येत नाही. हा हा शॅम्पू लावलं थोड्या वेळाने सुकून जात होते एकदम.
ते आपल्या भागात रस्ता
हो, इथे सांगतात ना, आम्ही टॅक्स भरतो, आमच्या सरकार म्हणलं काय झालं?
आमचं
ते उलटाच कायदाच उलटा आहे.
टॅक्स भरतो तर काय मेहरबानी कसे पण तुम्हाला टॅक्स भरता म्हणजे कसे पण गाड्या लावायला नाही, त्याला पण नियम आहेत ना.
काय अर्थ आहे, काय मजा आहे?
आता हवालदाराने काय केलं, इकडे येऊन फाईन लावू नको का, इकडे नंबर येऊन फाईन लावायचं.
फाईन मारला ना, फाईन मारा, तेच बोलतो ना, फाईन मारायला पाहिजे.
मग
कसली मजा आणि जीवाची काय दुसऱ्या दिवशी.
मजा करतात ते करतात, एक एक
हो.
ते बघा तिथे गाडी उघडी करून ठेवली आहे. का गोंधळ करून ठेवला आहे गाड्यांचा.
आणि टू व्हीलर वाले पण तसेच.
टू व्हीलर वाल्यांचा काय विचारायला नको.
आमच्या माणसा घ्या हो.
काय बघायला
आमचा <laughs> माणूस खाली उतरलो हा.
सेटिंग करायला गेले गाड्याचं.
हो
तो ट्रॅव्हलर्स वाला आहे तो, ट्रॅव्हलर्स
हा?
ट्रॅव्हलर्स आलाय.
वाला आहे तो.
हा यार किती पागल माणसं आहेत ते, कुठं फिरवतात गाड्या.
शी, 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 शी.
जाताना एक तास अर्धा तास तरी थांबतात.
ती बघा ती गाडी कुठं लावली आहे. काय तिच्या पागल माणसं आहेत रे बाबा बाबा बाबा.
मला सांगा, दुपारची जर एखाद्याला जी ट्रेन असते ती आता आहे, ती जर पकडायची असेल तर काय करायचं?
काय करणार हो लोक? पुढे गाडी पकडायची आहे, कोण बायका आहेत.
2:30ची का 3:30ची 4ची ट्रेन आहे, ती चुकली की जमलं ना. असा एक तुमचा अर्धा तास एक तास याच्यामध्ये गेलं की एक तर ST पण म्हणजे टायमिंग वरती नाही यायचं.
होय तर नाही होणार.
प्रत्येकाने आपापले पायरी वर पुढे केले की असं काही होणार नाही.
ह्या बघा, या कुठे गाड्या लावल्या त्यांनी,
जो तो आपल्या जीवाची मजा करणार.
हे बघ, आणि हे बघ ना मूर्खासारखे डबल डबल याच्यामध्ये काय मला टाकतात ते समजत.
किती भार लावले गाडी ती.
पण एक तर एक लाईन ठेवा ना डबल, तुम्ही हे कशाला करताय गाड्यांचं हे? याला जरा पुढे जागा दिसली की तो आणखी डबल हे करतोय.
त्यांना ठोकून गेल्याशिवाय पर्याय नाही.
आता हा याला पुढे याची काय गरज होती?
त्यांना गाडी वर ठेवूनच यायला सांगायला
हा, चालत यायला सांगायला पाहिजे.
तर मजा मग
आता तिकडनं पण उलटा पुलटा गाड्या टाकला का संपला विषय.
आता हे बाईक वाले त्यावरती
त्यांनी तर घाईच, त्यांना घाईच असते.
हा काळ्या गाडीवाला एवढा का एवढे सगळे लाईनीत आणि हा पुढे आलाय.
हो, त्यांना पुढे जायचं आहे ना.
किती हुशार माणूस आहे.
तर रोड असेल तर वेगळ्या, घाट आहे ते घाट तर याचा विचार करायला पाहिजे ना. सरळ रोड असेल तर वेगळी गोष्ट आहे.
तिकडे ते धंदे लावले ते जीव मुठीत धरून असणार.
हो, दुकान आहे.
कुठे जरा काय झालं तर त्यांना ढकलून घालतील.
हो.
तो बघा, तो बघा कुठं घुसवतोय, जबरदस्ती घुसवतोय गाडी, जाणार नाही तरी.
गाडीवाले
काय रे बाबा बाबा, तो काय बोलायचं माणसांना. हा कुठे इकडे टाकतोय गाडी, तरी बी पास नाही होणार आपली.
पाठीत का जातो, जाऊ दे ना पाठी.
बघा लोकांनी ना सुधारायची गरज आहे. गाड्या रोडवर पार्क नाही केला पाहिजे.
आपल्या गाडीने उतरलं गेलं काय?
हा हा ते बघा, ते का ते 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 त्याला घ्यायचं आपल्याला.
तो ड्रायव्हर आहे ट्रॅव्हलर्स वाला.
डबल डबल गाड्या पार्क केल्या आहेत.
हे बघ ना डबल पार्किंग
काय माणसं आहेत रे बाबा, खरंच फिरायला येणार आहे ना एकदम पागल लोक आहेत.
छान एका दिवशी लाईनीत राहिलेलं हे छान.
येता येता व्यवस्थित गाड्या तर लावा तुमच्या. हा काय खरंच काय बोलून फायदा नाही ना, एवढं समजायला पाहिजे. मग दोन मोठ्या गाड्याला तर कशा पास होणार.
इथे पार्किंग करून ठेवली आहे गाडी त्यांनी.
बघा ना काय अकल आहेत माणसांना.
आतमध्ये खात बसलाय, आतमध्ये खात बसला. आणि हॉटेल पहिले उडवली पाहिजे, नियम समजणार त्या लोकांना.
त्या हॉटेलामुळेच गडबड आहे सगळी.
एक तरी पोलीसवाला आहे का इथे बघा.
मग हो आहेत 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 पुढे आहेत.
या हो साहेब, उभे राहा तुम्ही.
बापरे, पूर्ण लाईन आहे,
आणि मग तिकडे गाड्या लावल्या.
एवढी जागा आहे. लोक पागल झालेत नुसती पिकनिकच्या ह्याच्यात. हे बघा आंबोली धबधबा, आंबोली धबधबा बघा.
धबधबा भारी वाटतं, भारी सीन.
हा हा,
त्या धबधब्यामुळेच वाट लागली.
ते बघा आता हे या लोकांनी इकडे गाड्या लावून ठेवल्या आहेत.
जागा मोठी असते तरी घाट आहे, तरी गाडी
काय लोक नाही, गाड्या लागलीच पाहिजे तेव्हा त्यांना अकला येतील, नाही तर येणार नाही अकला.
लावणार म्हणजे काय विचारच करायचा त्यांनी दरवाजा करून
हा आता ही गाडी कुठे लावली बघा. हे बघा, हे का आणि उडवा एका दोघांना तरी. येड चाले. अर्धा आपला तर अर्धा तास गेला ना. मग
ओव्हरटेक करायला आला ओव्हरटेक.
समजतच नाही ना.
स्पीडमधून आला पाठी.
पागल साला. काय अति हुशारपणा लय करतात लोक.
लाल समोर समोर घेतो. हा, काही आमचे गोवा चालते बांधारा लंगडी.
माकडं बघ कुठे रोडवर माकडं.
आंबोलीचं नाही, आता तुझं थँकफुल आहे, थँकफुल आहे म्हणजे तिकडे टाकलं. आम्ही इथं जातो, आपलं काही डिलिव्हरी चालते. आम्ही आमच्या रस्ता करून चालत नाही. ते रस्ता करा किंवा आहे नाही काय करतो, आम्हाला स्ट्रिक्ट आहे.
नाही नाही घालत त्याला. हा नाही, 20 तारीख होती, 20 होती. आज शनिवार रविवार आहे ना, म्हणून वार झाले बाकीच्या. कितीला आहे?
काय दुकान होणार?
सहावी सातवी असेल, सहावीपासून आहे. पाचवी मग सहावीला टाकला असेल. त्यांचं 16 तारखेपासून चालू झालेली, 16, 18 प्रत्येकाला. आमचा मुलगा आता 11वीला आहे, सातवीपासून होता. आता आम्हाला 19 तारीख दिलेली आहे. हो, पुढच्या महिन्यात आहे 19 तारखेला. हा, तेच तो त्याच्यात.